नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी. बघा, आजचा हा व्हिडिओ येणाऱ्या शैक्षणिक वर्ष 2024-25च्या सुरुवातीसाठी आपल्याला महत्त्वाचा आहे आणि त्याविषयी आपल्याला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती मिळणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, कोणताही पार्ट मिस होणार नाही याची काळजी घ्या. व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, शाळा पूर्वतयारी अभियान 2024-25 म्हणजेच आपलं येणारं जे नवीन शैक्षणिक वर्ष आहे त्या नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात आपल्याला शाळा पूर्वतयारी अभियानाने करायची आहे आणि त्या संदर्भातच हे पत्र आहे. दिनांक 5/4/2024 या दिवशी आलेलं हे पत्रक आहे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्यातर्फे आलेलं हे परिपत्रक आहे. या परिपत्रकाची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून आपल्या संग्रही ठेवू शकतात, अभ्यास करू शकतात. या परिपत्रकातील ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत, महत्त्वाच्या बाबी आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, शाळा पूर्वतयारी अभियान 2024-25ची यशस्वी अंमलबजावणी करण्याबाबत. आता यामध्ये आपल्याला बघा काय दिलेलं आहे, ती संदर्भीय विषयांन्वये मागील वर्षी एप्रिल 2023 ते जून 2023 या कालावधीमध्ये इयत्ता पहिलीला दाखलपात्र बालकांसाठी शाळा पूर्वतयारी अभियान अंतर्गत पहिले पाऊल हा कार्यक्रम संपूर्ण राज्यात राबविण्यात आला आहे. त्यानुसार संदर्भ 1 नुसार स्टार्स 2024-25 नुसार या शैक्षणिक सत्रातही इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या बालकांसाठी शाळा पूर्वतयारी अभियानाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. म्हणजेच या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्याला जे पहिलीमध्ये दाखल होणारे बालक आहे त्यांच्यासाठी हा उपक्रम राबवायचा आहे. शाळा स्तरावर शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक 1 माहे एप्रिल 2024 आणि मेळावा क्रमांक 2 माहे जून 2024मध्ये आयोजित करण्यात यावे असं या पत्रकात दिलेलं आहे. बघा, यामध्ये पूर्ण नियोजन दिलेलं आहे या पत्रकामध्ये की दोन्ही मेळाव्यामध्ये 1 ते 8 आठवडे बालकांची शाळापूर्व तयारी पालकांकडून करून घ्यावी, याकरिता शिक्षक, अंगणवाडी सेविका, स्वयंसेवक यांनी मदत करावी. बघा, आता यामध्ये नियोजन दिलेलं आहे. राज्यस्तरीय प्रशिक्षण केव्हा राहणार आहे, जिल्हास्तरीय कार्यशाळा, तालुकास्तरीय कार्यशाळा, त्याचप्रमाणे केंद्रस्तरीय प्रशिक्षण, केंद्रस्तरीय प्रशिक्षणामध्ये बघा आपल्याला दिलेलं आहे शिक्षक, अंगणवाडी सेविका, लीडर माता, स्वयंसेवक यांचं हे प्रशिक्षण केंद्र स्तरावर राहणार आहे. एक दिवसाचं हे प्रत्यक्ष शिक्षण परिषदेमधील आपलं प्रशिक्षण राहणार आहे. साधारण त्यांनी तारीख दिलेली आहे 13 एप्रिल 2024 ही तारीख आपल्याला दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शाळा स्तरावर जो पहिला मेळावा घ्यायचा आहे त्यामध्ये बघा कोणाची जबाबदारी यामध्ये निश्चित केलेली आहे. मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, अंगणवाडी सेविका, पालक, लीडर माता, त्याचप्रमाणे स्वयंसेवक यांची यामध्ये नेमणूक करण्यात आलेली आहे. यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे आणि त्याचा कालावधी दिलेला आहे एक दिवस आणि तो दिलेला आहे 15 ते 20 एप्रिल 2024 यापैकी कोणताही एक दिवस, म्हणजे 15 एप्रिल ते 20 एप्रिल या दरम्यान आपण कोणताही एक दिवस हा शाळास्तरीय मेळावा आपल्याला आयोजित करायचा आहे. आता शाळापूर्व तयारीच्या उपक्रम, कृती उपक्रम यामध्ये दिलेला आहे बघा. माहे एप्रिल 24 ते जून 2024 दरम्यान इयत्ता पहिलीत दाखल पात्र बालके, पालक, लीडर माता यांच्यासाठी हा उपक्रम घ्यायचा आहे आपल्याला. 8 ते 12 आठवडे हा उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर शाळा स्तरावर मेळावा क्रमांक 2 राहील आपला, त्यामध्ये तो राहील 15 ते 20 जून 2024च्या दरम्यान. विदर्भामध्ये ती दिनांक असू शकते 28 ते 3 जुलै 2024. आता यामध्ये बघा पुढचा मुद्दा दिलेला आहे, प्रशिक्षण आयोजनाच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. आता यामध्ये राज्यस्तरीय प्रशिक्षण, जिल्हा स्तराचं प्रशिक्षण, तालुका स्तराचं प्रशिक्षण यामध्ये जे काही नियोजन आहे त्याबद्दल यामध्ये माहिती दिलेली आहे. आपण केंद्रस्तरीय प्रशिक्षणाबाबत माहिती घेऊ की दिनांक 13 एप्रिल रोजी आपल्याला केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन निश्चित करण्यात यावे, नियोजित तारखेमध्ये करण्यात यावे. त्यानंतर तालुका स्तरावर प्रशिक्षण घेतलेले व्यक्ती यांनी केंद्रस्तरीय प्रशिक्षणासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक सुलभक म्हणून काम करावे. केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेसाठी एकूण 1500 रुपये या मर्यादेत चहा, कार्यशाळेसाठी बॅनर, कार्यशाळेसाठी लागणारी स्टेशनरी यासाठी खर्च करण्यात यावा. केंद्रस्तरीय झाल्यानंतर बघा पुढील कारवाई काय करायची आपल्याला. उपरोक्त सर्व स्तरावरील प्रशिक्षण घेताना प्रशिक्षण उपस्थिती, प्रशिक्षण अभिलेखे याबाबतची यामध्ये माहिती दिलेली आहे. पुढील आपण मुद्दा वाचूया. यामधील पुढील महत्त्वाचा जो मुद्दा आहे की तो मेळावा जो आपल्याला आयोजित करायचा आहे इयत्ता पहिलीला दाखल पात्र सर्व बालके व त्यांचे पालक यामध्ये सहभागी आपल्याला करायचे आहे. आणि याकरता आपल्याला मेळावा आयोजनाच्या 1 किंवा 2 दिवस आधी मेळाव्याबाबत वस्ती गाव स्तरावर प्रभात फेरी दवंडी देऊन समाज माध्यमांचा उपयोग करून तसेच यापूर्वी उपलब्ध करून दिलेले पोस्टर, बॅनर लावून आपण जनजागृती करावी व त्या माध्यमातून इयत्ता पहिलीतील सर्व बालकांना व त्यांच्या पालकांना मेळाव्यात सहभागी करण्यात यावे.
आपण बघा मागील 2 वर्षापासून शाळा पूर्वतयारी मेळावा आयोजित करतोय, त्याचप्रमाणे आपल्याला यावर्षी कार्यवाही करायची आहे. काय उपक्रमाच्या अनुषंगाने झालेल्या प्रशिक्षणातील मार्गदर्शनानुसार मेळाव्यामध्ये 7 स्टॉल लावले जावेत. सर्व स्टॉल्सवर बालकांच्या कृतींच्या नोंदी विकास पत्रावर मेळावा क्रमांकानुसार रकान्यात करण्यात याव्या. सदर स्टॉल जे 7 स्टॉल आपल्याला लावायचे आहे त्याची माहिती इथे दिलेली आहे बघा. 1 नंबर आहे नोंदणी रजिस्ट्रेशन, 2 नंबर आहे शारीरिक विकास, 3 नंबर बौद्धिक विकास, 4 नंबर सामाजिक आणि भावनात्मक विकास, 5 नंबर भाषा विकास, गणनपूर्व तयारी 6 नंबर आणि 7 नंबर आहे पालकांना मार्गदर्शन. अशा प्रकारे यामध्ये माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे जे मेळाव्यामधील जे फोटो असतील, आपले फोटो व्हिडिओ असतील, त्यांना आपल्याला या समाज माध्यमांवर आपल्याला प्रसारित करायचे आहे, म्हणजे प्रसिद्धी द्यायची आहे. त्यामध्ये हॅशटॅग जे हॅशटॅग आहेत त्या हॅशटॅगचा इथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला जी काही माहिती आहे की शाळापूर्व तयारी अभियानाच्या उपक्रमातून करण्यात आलेल्या बालकांच्या शाळापूर्व तयारीची जोडणी पुढील शैक्षणिक सत्रात शाळा सुरू झाल्यानंतर शिक्षकांनी इयत्ता पहिलीच्या पाठ्यक्रमाशी विद्याप्रवेश मॉड्यूलशी करावी. शाळापूर्व तयारीच्या माध्यमातून जे 8 ते 12 आठवडे जी आपण उपक्रम कृती घेणार आहोत त्याच उपक्रम कृतींची जोड आपल्याला इयत्ता पहिलीच्या पाठ्यक्रमाशी जो विद्याप्रवेश मॉड्यूल आहे त्याच्याशी आपल्याला करायची आहे. म्हणजे येणाऱ्या शैक्षणिक वर्षात त्यांना आपल्याला त्या अभ्यासक्रमाशी आपल्याला त्यांची जोडणी करायची आहे. शाळा पूर्वतयारी अभियानाच्या विविध स्तरावरील अंमलबजावणीस प्रसारमाध्यमाद्वारे प्रसिद्धी देण्यात यावी. बघा जे आपले शाळा पूर्वतयारीचे जे मेळावे असतील, पहिला मेळावा असेल, दुसरा मेळावा असेल, त्याची प्रसिद्धी आपल्याला विविध प्रसारमाध्यमांवर याद्वारे करायची आहे. अशा प्रकारचं हे परिपत्रक आहे आणि यामध्ये महत्त्वाच्या ज्या तारखा दिलेल्या आहेत त्या तारखानुसार येत्या 13 एप्रिलला आपल्याला केंद्रस्तरीय प्रशिक्षण राहील. त्याचप्रमाणे आपल्या शाळा स्तरावर जो पहिला मेळावा आयोजित करायचा आहे त्याची दिनांक आपल्याला सर्वांना लक्षात ठेवायची आहे, 15 ते 20 एप्रिल 2024 यामध्ये आपल्याला पहिला शाळास्तरीय मेळावा घ्यायचा आहे. जे दाखलपात्र विद्यार्थी, जे दाखलपात्र बालकं आहेत इयत्ता पहिलीची, त्या सर्वांचा आपल्याला त्यांच्या मातांसह स्वयंसेवक, अंगणवाडी सेविका, लीडर माता यांच्यासह आपल्याला तो आयोजित करायचा आहे. बघा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.